नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण आपल्या आडसाला लागलेला गूळ सोडण्याचं काम चालू आहे. तर थंडीमध्ये गुळाचे काय फायदे आहेत ते आज आपण जाणून घेणार आहे. तर हा गुळ आपण पाण्यामध्ये विरघळून घेतलेला आहे आणि दोनशे लिटरच्या बॅलरमध्ये मी ओतत आहे आणि ते पाटपाण्यातून आपण आपल्या पिकांना देणार आहे. मी आता ऊसासाठी याचा वापर करतोय. तर थंडीमध्ये आपल्या पिकांची वाढ होत नाही. तर यामागे काय कारण आहे नेमकं? तर थंडीमध्ये दिवस लहान असतो, सूर्यप्रकाश कमी असतो, त्यामुळे आपल्या पिकांमध्ये प्रकाश संश्लेषण प्रक्रिया मंदावते, त्यामुळे आपल्या पिकांना अन्न तयार करण्यास अडचण निर्माण होते. तसंच जमिनीमधील जे जीवाणू आहेत ते थंडीमध्ये ॲक्टिव्ह नसतात, त्यामुळे जमिनीतील एन पी के पिकांना मिळत नाही, त्यामुळे आपल्या पिकांची थंडीमध्ये वाढ होत नाही. आता खूप मोठ्या प्रमाणात इथे आमच्या इथं थंडी पडलेली आहे. आता गूळ सोडल्यानंतर आपल्याला काय फायदा होणार आहे ते आपण जाणून घेऊया. तर गुळामध्ये सर्वात जास्त हे कार्बोहायड्रेट्स असतात. तर कार्बोहायड्रेट्स हे झाड नैसर्गिकरित्या बनवत असतं, पण थंडीमध्ये काय होतं, सूर्यप्रकाश कमी असल्यामुळे प्रकाश संश्लेषण प्रक्रिया मंदावते, त्यामुळे कार्बोहायड्रेट बनण्याचं प्रमाण कमी होतं. तर आपण गूळ सोडल्यानंतर ते आपल्या पिकांना लगेच उपलब्ध होतं, त्यामुळे आपल्या पिकांची वाढ जोमदार होते. तर गूळ हा चांगला प्रोटीनचा स्रोत आहे. तर गुळाचा वापर केल्यानंतर आपल्या पिकांना प्रोटीन हे चांगल्या प्रमाणात उपलब्ध होतं. तसंच गुळामध्ये calcium, magnesium, potassium, phosphorus, sodium, iron, magnesium, zinc यासारखे मायक्रोन्यूट्रंट असतात. तसंच व्हिटॅमिन बी असतात आणि त्यामुळे आपल्या पिकांची वाढ जोमदार होते. तसंच गुळाचा वापर केल्यामुळे आपल्या मातीतील जीवाणूंची संख्या वाढते, त्यामुळे आपल्या जमिनीतील जे एन पी केचे न्यूट्रिएंट पडलेले आहेत ते पिकांना सहज उपलब्ध होतात. जमिनीचा सेंद्रिय कार्ब वाढतो, जमिनीतील उष्णता वाढते. असे भरपूर फायदे आपल्याला गुळाचा वापर केल्यामुळे मिळत असतात. तर आता आपल्याला कोणत्या गुळाचा वापर इथे करायचा आहे? बाजारामध्ये दोन प्रकारचे गुळ मिळतात, एक पिवळा गुळ आणि एक काळा गुळ. काळा गुळ हा सेंद्रिय असतो आणि पिवळा गुळ हा केमिकलयुक्त असतो. तर काळा गुळ हा आपण कोणत्याही एन पी के न्यूट्रिएंट बरोबर वापरू शकतो, पण जर तुम्ही पिवळा गुळ वापरत असाल तर त्यामध्ये सल्फरचं प्रमाण हे जास्त असतं. तर त्यामध्ये तुम्ही फॉस्फरसयुक्त खतांचा वापर करायचा नाही, तसंच नायट्रेटयुक्त खतांचा वापर करायचा नाही. जर तुम्ही पिवळ्या गुळामध्ये या खतांचा वापर केला तर ते औषध फुटू शकण्याची शक्यता असते. तर एकरी आपल्याला तीन किलो गुळ वापरायचा आहे. आणि शेतकरी बांधवांनो, आपल्याला गुळाचा वापर हा थंडीमध्येच करायचा आहे. आणि जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये जर गुळाचा वापर करत असाल तर फक्त एक किलो गुळ प्रति एकरासाठी वापरायचा आहे, तर तुम्हाला चांगले रिझल्ट मिळून जातील. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जो मी आता गुळाचा प्रयोग केलेला आहे तो तो त्याचा रिझल्ट कसा येईल ते तुम्हाला शंभर टक्के मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.